मंडळी, स्टार प्रवाहवरील मुलगी झाली हो या मालिकेतनं अभिनेत्री दिव्या पुगावकर ही घराघरात लोकप्रिय झाली. यानंतर स्टार प्रवाहवरीलच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने तिला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. सध्या दिव्या झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत मध्यवर्ती भूमिका साकारताना दिसते. 23 डिसेंबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत ती जान्हवी हे पात्र साकारताना दिसते. दरम्यान आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिने चाहत्यांना एक खुशखबर दिली आहे. दिव्या पुगावकर लवकरच तिचा प्रियकर अक्षय घरत यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. दरम्यान दिव्या पुगावकर हिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात तिचा फोटो अक्षय घरत सोबत असून तिने लिहिलंय सेव्ह the date. Photo share करत ती म्हणते, नवीन वर्ष आणि पुढे आयुष्यभर प्रेम, लवकरच अडकणार लग्नबेडीत. दरम्यान दिव्याच्या पोस्टवर चाहत्यांसोबत सेलिब्रिटींनी हे कमेंट्स करत तिला शुभेच्छा दिल्या आहेत आणि सगळेजण लग्नाची तारीख विचारताना दिसतायत. तर नवीन वर्षात दिव्या पुगावकर हा तिचा बॉयफ्रेंड अक्षय घरत सोबत लग्नगाठ बांधणार आहे. दिव्याच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने स्टार प्रवाहवरील मुलगी झाली हो, मन धागा धागा जोडते नेवा, प्रेमा तुझा रंग कसा, विठू माऊली या मालिकेत काम केलं आहे. तिला पहिल्यांदाच मुलगी झाली हो या मालिकेत मुख्य भूमिका साकारायला मिळाली. या मालिकेतील माऊच्या भूमिकेतून तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली. यानंतर आता ती झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत मध्यवर्ती भूमिका साकारताना दिसते. तर आपल्या चॅनलकडून सुद्धा दिव्याला पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.